राम राम मंडळी, स्वागत आहे तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ मग. आणि आता व्हिडिओ चालू आहे ना 2:30 वाजता. तर आज आपण देखील आपला ज्या गांडूळ खतनी निर्मितीना जो प्रोसेस आहे तो आता पै चालू आहे जायला देखील गाईज. तर पूर्ण या ज्या बेड राहणार आहेत ह्या जवळपास किती 4 बेडचा जागावं, हा एक बेड, 2 बेड आणि त्यानंतर वट म्हणजे जी मध्ये जी हे सिक्कानी लाईन आहे ना अठे अंग एक अंग एक म्हणजे अशा यावर 4 बेड बसणार आहेत. आणि हे जे आपण नेट पसारणार आहे ती म्हणजे कोंबडा वगैरे नको येवाला यावर, बरोबर आहे नाही? कारण की अट कोंबडा बी येते ना, मुळे मग सबूतनी नेट लावा ना. काय रे एवढी जोरनी नाडेल नाही बरोबर, फक्त तुमना अंतरवाडी जाईल.
नाही रे, अंतर बरोबर आहे ना.
कश काय बरोबर?
तेवढंच अंतर मग
काय तुम्ही म्हटलं जागा मोजीन तर ताट मोजेल
आम्ही भेट सांगितली ना.
नाही ना, अशी थोडी चालस का तुम. तर तुम्हाला बेडवर टाकाल थोडा आणणार आहेत. तर चालेल गाईज, तुम्ही जर चॅनलवर नवीन अस आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसवा तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करेल वा तर व्हिडिओला लाईक करा, शेअर जा नाही व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि व्हिडिओ गाईज तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण की ना गांडूळ खत कशी निर्मित होणार ती प्रोसेस पूर्ण आपल्याला आपल्या चॅनलवर दाखाडा निवा. तर चालेल मग. आणि कमेंट्स मग काय तुम्हाला सुचाडा ना आता कमेंट्स नक्की कर जा. तर अशाच कंटिन्यू देखील आहे व्हिडिओ. तर आता मस्तपैकी चाली राही ना. आणि आपल्याला अजून जावा ना कडं आपल्याला मेन म्हणजे खत लिहायला जावा ना, जी खतनी गरज आहे ना तो खत बी लेवायला जावा ना. तर आजच आपल्याला जावा ना खत लिहायला. तर चालेल मग. हे पूर्ण काल दी आपण खेडी बिडी लिहिदेल, पूर्ण हे कर लिहिदेल ट्रॅक्टर करी. आणि आता सकाळीसला जो पावडा होता ना पावडा करी सवारी दिल. आणि या जेवढा दगडा निघला बाकी ना त्या दगडा पूर्ण कोपराला घोळे दिलत. आणि या फक्त आता सध्या सॅम्पल हे कर राहणार आणि मस्तपैकी चाल राही ना दोन्हीचं नियोजन.
अरे किती 25 फूट ना, 25 25 50 फूट ना.
तर या जो ना आता आवरी राहणार फक्त त्याशी ना सॅम्पल म्हणीसन तेवढी जागा व ना तेवढी जागा मग कवडी ताडपत्रे बस कवडा नेट उर ती फक्त अंदाज काढी येत होती. तर वैग्या येस ना मस्तपैकी. आणि गाईज आपण आता थोडासा कसे आपल्याला भूक लागेल व आणि आपला नीलू भाऊ बी येईल हो, आणि तो अंडा लिहू ना आपलीसाठी म्हणजे आपली पार्टी व. आणि आपण आता अंडा बिंडा खाईस नाही, आपल्याला जावान व शेण भरायला जावान होतं पोऱ्या बी सांगितलं. तर आपल्याला देऊ ना पाडा का गोळवानी तंग ती डोंगऱ्याकडे कोणता गाव मला नाही माहिती. तर तंग आपण शेण लिहिलं तंग जावान अजून आपल्याला. तर अशाच देखील राया या भाऊ पुरा गाय गाय कर राहिला त्यामुळे मग चालेल जाई येऊ आज. तर पुरा भारी जशा होता तशाच वाळा लटकेला दोन्ही दोन्ही. चला गाईज मस्तपैकी आता जेवण करा ना. आपली काही नवीन सिस्टम अंडा आपण हे करली ना आणि त्यानंतर भात. तर देखील या जेवण बी जेवत हे आपली पंगत बसेल.
तर चालेल मग घरी लागेलच. आणि आपल्याला ना मस्तपैकी आता हे सोडान व पणजी सोडान व आणि आपल्याला ना तिथं जे टाली दिशी राही ना ट्रॅक्टरने टाली ती जोडानी हो. तर चालेल फटाफट कामा करले जा आपण जाज खत भरा. तर टाली बिली जोडी दिदी काय गाडी आणतास
नाही गाडी चाल
ल्या चला मग. तर चालेल मग आता आम्ही जाज. तर आपण लागेल खत भरायला आपली गँग व नाही.
वाया जायचं दिला होणार.
मग जिला सांगू आता मा सांगू रोड्याला डालक्या कान परवडणार ती मोठी साईडनी ना <laughs> वाळू भरायला नाही रे कांदा वाळता लैल्यानी नाही करायचं ना. तर मस्तपैकी आता भरण चालू आहे गाईज देखा. नेहमी खड्डा करणीच खाली करेल देखील एवढा पुऱ्या बिसारा पुरा काम कर बोलत सुद्धा नाही तोंड बांधीन लटकणं.
तो जर एवढा मोठा लाकूड पोट टाकावा.
<laughs> तेच नाही घर पहिला मूळ कुठा का पोट टाकेलं आणि टाली जवळपास ना जवळपास नेहमी टालीपेक्षा जास्त त्यानेच भरेल. तर मस्त आपण भरी आणेल वजा टाली आणि मस्त हातपाय बीत पाय दैशनी बसणार आणि दोन जण गांडवर राहते आणि फिरायनात आणि मग मग आता बसू आणि जाऊ दे. आणि यशा सडसाला आणि फाटी जा म्हण घास घास यशा सडसाला.
तुझ्याकडे एक एक पावाडा बर का.
तर काही आपण खतबीत भरली ना आणि ट्रॅक्टर अटलायला सकाळीच आपल्याला वावरमध्ये जाणं आणि आता वावरमध्ये जायला बी रस्ता लय घाण होता त्यामुळे मग मला सांगू मॉर्निंगला जाऊ कारण कशा रस्ता घाण असल्यामुळे मग काय नाही ट्रॅक्टरला दिली मस्त जेवण बिवण करली ना आपली रूममध्ये लागेल जा मस्तपैकी आता एडिटिंगला काम कर जा मग बाकी ना देखू आराम करू भेटू मग अशाच एक नवीन व्हिडिओ मग.
तुम्ही सांगून द्या ना, तुम्ही तिकडनं काम ठरवून द्या ना. हा. हा. हा हा हा.
काळजी घ्या, टेक केअर, बाय बाय.
चालेल ना.